नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राखी, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार बनवणार आहोत नूडल्स. घरच्या साहित्यातून नूडल्स बनवणार आहोत. चला तर मग बघू आपण. चला तर आता मी इथं कढईमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि ह्याच्यात आता मी दोन चमचे तेल टाकणार आहे. तेल टाकल्याने आपले नूडल्स थोडेसे असे मोकळे होतात, चिकट चिकट होत नाहीत. त्याच्यामुळे थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि तेल टाकल्यानंतर उकळी आली की त्याच्यात आपण हे नूडल्स घेतलेले आहेत ना, रेडीमेड नूडल्स, ते टाकून घेऊया आपण. आणि चांगले त्याला शिजवून घ्यायचे ते नूडल्सला. सगळे नूडल्स टाकून घेतले मी. परत थोडेसे हलवून घ्यायचे, म्हणजे पाण्यात ते पसरले पाहिजे आणि चांगले शिजवून घेऊ आपण त्याला. आता बघा, आता मी पाण्यात असे हे करून घेते, बुडवून घेते. आणि आता हे तर शिजलेत आपले नूडल्स, ते एका चाळणीमध्ये काढून घेते मी पाणी नितळण्यासाठी. आणि थोडंसं त्याच्यात नंतर ना गार पाणी टाकायचं त्या नूडल्सवरती, म्हणजे आपले नूडल्स चांगले छान मोकळे होतात. आता इथं मी रेड चिली सॉस घेतलेला आहे, soya sauce, kitchen tomato sauce, परत हक्का नूडल्स मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर, परत इथं भाज्यांमध्ये आपलं शिमला मिरच, फ्रोझन मटार, कांदा, टोमॅटो, तुमच्याकडं जर गाजर असलं, कोबी असला तो पण तुम्ही त्यात टाकू शकता. ज्या भाज्या असतील घरात त्या टाका. आता माझ्याकडे एवढ्याच भाज्या होत्या म्हणून मी टाकल्या तेवढ्याच. आता ह्या सगळ्या एकदमच मी तेलात टाकून घेतल्या आणि जास्त काही शिजवायच्या नाहीत त्याला, थोड्याफार शिजवून घ्यायच्या, अर्ध्या कच्च्या. आणि त्याच्यात मग लगेच हे सॉस टाकून घ्यायचे, टोमॅटो सॉस, परत आपला चिली सॉस, ते सगळे टाकून घेते मी सॉसेस. हा टोमॅटो सॉस टाकून घेते, आपल्याला जसं पाहिजे तसं टाकून घेऊया, आवड जशी असेल तसे. आता हे सोया सॉस पण टाकून घेते मी, अंदाजे टाकणार आहे, असं काय मोजून टाकले नाही आहे मी, अंदाजे टाकून ठेवले. आणि हे एक जीव आता करून घेते आणि फुल एकदम गॅसवरती आपण हे परतून घेणार आहे, म्हणजे सॉस पण आपला थोडासा परतला जाईल भाज्यांबरोबर. आणि नंतर ना मग चांगलं परतून घ्यायचं. ह्याच्यातच तुम्ही मीठ पण टाकू शकता किंवा नूडल्स टाकल्यानंतरनं पण टाकू शकता. तर ह्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत, त्यात आपण नूडल्स टाकून घेऊ. आता नूडल्स टाकून घेते मी आणि नंतर ना ह्या नूडल्स एक जीव मिक्स करून घेते सगळ्या. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण हा मसाला जो आणला होता ना तो पण टाकून घेते. तुम्ही पास्ता मसाला घरात जो मसाला असेल तो टाकला तरी चालेल. थोडंसं मीठ टाकून घेते, मॅगी मसाला पण टाकला तरी चालेल. आता हे कोथिंबीर पण मी टाकून घेते आणि पूर्ण सगळं आता एक जीव करून घेते. हे बघा नूडल्स किती मोकळे झालेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.